काऊन काकू काय झालं?
अरे हिच्या जवाई जवाई आले आणि पोरीलेच घेऊन गेले बापा एवढ्या संध्याकाळचे.
हो दिसले बा, इकडेच गेले घेऊन. बोललो तर बोलले नाही. काऊन काकू काय भिनचलं काय? काही रागानं गेले का एवढ्याशा लेकराला घेऊन?
अरे काही नाही, काहीच नाही झालं बरं. पावाले आले होते ते, पावाले आले आणि मी आणि माया अंदरच होतो. मनीषा बसली होती बाहेर पोरीला घेऊन. आले ना बस पोरीला घेऊन ना त्यांना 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 चालले गेले बापा. काही झगडा नाही, भांडण नाही ना काहीच नाही.
काऊन बटो असं केलं जवळानं? झगडं नाही भांडण नाही ना पोरीला घेऊन कसे काय गेले? पैदलच गेले ना पण काकू, गाडी तर नेले नाही ना, कुठं गेले मग पैदलच?
हो गाडी तर तिथंच उभी आहे घराच्या समोर. आणि पैदलच कुठं नेलं बापा संध्याकाळचं. आम्हा मॅट जवायला समजते का नाही समजत कडे. संध्याकाळच्या पायरी गाई वस गाई ढोरं येवाच्या टायमाले कुठं घेऊन गेले तर म्हणून चालले होती बापा जराशी मांग मांग कुठं चालले म्हणून पावाले. आता फट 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 चालले गेले समोर, दिसले नाही डोळ्यानं.
थांबा काकू तुम्ही घरी जा, आम्ही जाऊन पाहतो. इकडेच गेले ते, इकडेच गेले, इष्टानाकडेच गेले ते. जाऊन पाहतो आम्ही, आणतो समजावून घरी, पाठवतो घरी समजावून.
हो इकडेच गेले का इष्टानाकडे माय? आणा बरं, जा बरं रे, आणा बरं जरासं समजावून, आणा बरं समजाव समजाव करा बरं जरासं, काय झालं म्हणा विचारपूस करा बरं जरासं, जा बरं.
हो काकू तुम्ही जा घरी, जातो आम्ही पाहतो, आणतो ते समजावून.
हो जा बरं, जा आणा आणा समजावा बापा, कसा हेकल तोंड्या जवळ आहे तर
चाल का रमेश, अजून दूर चालले जाईन तिकडे तो.
आणते आता हे पोरं समजावून त्याले. चल मी चालली जातो घरी बापा, मनीषा रडत असन मार. अगं लढू नको ना तू, तब्येत खराब करून टाकशील लढू लढू. त्याची हिंमत तरी आहे का लहानसं लेकरू नेवाची? हा कोणानं सांभाळणं होते का लहानसं लेकरू? बाप होय म्हणून काय झालं, त्याच्यानं होते का सांभाळणं लहानसं लेकरू? हा माय बिगर राहते का लेकरू? आजी मग त्यांनी नेलंच कसं माझ्या मुलीला, का नेलं? ती रडेल ना, रडून तिची तब्येत खराब झाली म्हणजे मग आपल्यावरच उलटे बोलन ना मग. बोलते बरोबर ना, असं कसं बोलतो ना आपल्यालाच उलटा बोलन, कायच्यात बोलन तो आपल्याला, काय कमी केलं? हा मला सांग काही बोलला गेला तर चांगले उतरूनच टाकतो कानाखाली एक झापडच मारतो. तशी मी आजी हो आजीचं चालते, मग नातू मग नातू जवाई होय चालते आजीचं सारं मजाक मजाक म्हणजे उतरूनच टाकून सारी याची तर दिली पण ना. आजी ते वेगळेच आहे, त्यांच्या आईचं पण नाही ऐकत ते, ते अलगच आहे ते, ते कोणाचं नाही ऐकत, त्यांच्या दिमागात जसं येतं तसंच करते ते आजी ते. हा असं कसं नाही ऐकत, येऊ दे बरं आता घरी येईन तर, नेतच नाही तो पोरीला, नेतच नाही तो तर अर्ध्यात नी अर्ध्यापर्यंत नी नाही येते बाबा, लल्ली का वापस येते तो घेऊन पाहिजे होता तू. हा असा कसा नाही ना, येऊ दे बरं त्याला घरी. आता अंगणे त्याच्या केसच उपडतो लेकाचे. आजी जास्तीच बोलू नको तू त्यांना, जास्तीच बोलशील ना तर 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 चालले जाणार मला टाकून. अहो तो नाही जात, तो जाते का तुला सोडून? तुले तरी दुसरा भेटते त्याला नाही भेटत. हा त्याला त्यासारखी पोरगी नाही भेटू शकत, तो नाही जात. तू फक्त पक्की राह, पक्की राह तू, काही जात नाही तो काही नाही. तन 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 होते तर बस झालं, उगा मुगा राहीन. आई आई ग आई ग आले का? कुठपर्यंत गेले होते, आले का ते?
अहो ते फोटो फोटो चालले गेले, इष्टानाकडे गेले म्हणते. गाडी नाही नेली, तसेच गेले पैदल. अ, गाडी तर इथं अंगणातच उभी आहे, तसेच गेले म्हणते. हे काय म्हणते आपले अं, इजा आणि रमेश उभे होते तिथं, तर ते सांगत होते म्हणे इकडेच गेले म्हणे जवळ इष्टानाकडे. अय बाई खरंच म्याड आहे कमला तुया जवळ. आता एवढ्या संध्याकाळचा आता इष्टानाकडे घेऊन कायले गेला असन पोरीले बापा. आणि हो गाडी मग पोरीले हातात घेऊन गाडी कसा चालन, तसाच गेला असन. हो काय म्याड जवळ आहे बापा. आई तुला जायचं होतं ना, तू का नाही गेली? तू जायचं आणि त्रिशाला घेऊन यायचं होतं. जा तू, तू जा आणि त्रिशाला घेऊन ये. हा आता एवढ्या दूर मी कशी जाऊ हो? हा मी तिथपर्यंत गेली, जातच होती मी समोर, तर इजा रमेश म्हणते जा काकू म्हणते तुम्ही घरी, आम्ही आणतो म्हणते जवळ आले समजावून. अ, जा बा म्हटलं मग, तर म्हणून मी घरी आली. ते गेले दोघं, आता गेले ते आणते समजावून त्याले.
आ, का होय, कोण हो तू, कोण हो तू? आ आ कंजूसी कंजूसी हो तू, कंजूसी. अच्छा माझ सारखी दिसते, डेबली सारखी जराशी नाही दिसत. आ का होय बाबा, बाबा हो मी बाबा, ओळखून घ्यायचो, ओळखून घ्यायचो मले बाबा, ओ बाबा. हा अरे जवाई जवाई, एवढ्या रातच्या रोडवर लहानशा लेकराला घेऊन काय करून राहिले तुम्ही? घरी घेऊन जा तिले, घरी घेऊन जा त्या बाळाले, घरी घेऊन जा. हवा लागन, पाणी लागन, थंडी सुरू आहे, हवा सुरू आहे, बिमार पडन लेकरू फालतूच. तुम्ही कोण सांगणार आहे? माझी पोरगी होय, मी बरोबर सांभाळतो तिला, नाही पडू देत बिमार, हवा नाही लागू देत. अहो तुमची पोरगी होय, पण जवई असं रोडवर लहानशा लेकराले संध्याकाळच्या टायमाला घेऊन राहणं बरोबर नाही आहे. जवई समजून घ्या तुम्ही, घरी घेऊन चला, चला घरी चला आणि घरी कौतुक करा, लाड करा, घरी करा जे आहे ते. असं रोडवर बरोबर नाही. लेकरू लहान आहे सध्या, जवाई समजून घ्या जरासं, समजूतदारीनं चला. विजय विजय भाऊच ना तुम्ही? हो हो विजय भाऊ, विजय. हे पहा विजय भाऊ, रातचे बारा वाजताही मी तिला घेऊन फिरू ना, काहीच होणार नाही तिले, काहीच होत नाही. आपल्या मनाचे भ्रम राहते फक्त, बाकी काहीच होत नाही. गरीबाचे लेकर बघा, रोडवरच राहते, रोडवरच राहते, त्याला काय होते? काहीच नाही होत ना. मग आपल्या लेकराले कसं काय होऊ शकते? काहीच नाही होत. असं साधू सुद्धा ठेवायच्या लेकराले काहीच नाही होत. मला महापोरीले खेळवायचं होतं एकट्यामध्ये, मी घेऊन आलो इकडे, काय झालं मग त्याच्यामध्ये? नाही तसं काही नाही, काही नाही झालं, पण असं रोडवर संध्याकाळचा टाइम आहे, रात्र झाली, बरोबर नाही वाटत जवाई. तुमची सासू तिथपर्यंत तुमच्या मागं मागं आली होती, आम्ही म्हटलं जा म्हटलं, आम्ही आणतो म्हटलं जवायला समजून, तर त्या घरी गेल्या. त्याला कामच नाही, तसेच आहे ते. जा तुम्ही घरी, येतोच मी, जा तो येतो मी घरी. बोलू द्या मला मग पोरी संग. आता मग पोरी संग बोल बोलायची उजागरी नाही काय? अरे पण जवाई बुवा तुम्ही बोला ना, तुमचाच लेकरू आहे शेवटी, तुम्ही घरी बी बोलू शकता ना.
कोण अडवते तुम्हाला की तुमच्या लेकरापासून दूर ठेवते का तुम्हाला कोणी? बोलू नका म्हणते काय? असे इकडे घेऊन आले तुम्ही. काही नाही विजय भाऊ, मा दिमागाला जसं वाटलं तसं मी केलं. माय पोरगी होय, माय लेकरू होय, मी कधी बी कुठं बी घेऊन जाऊ शकतो. ते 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 ठीक आहे जवाई बुवा, पण आता तुम्ही घरी चला. आता घरी चला, सगळे चिंतेत आहे. तुम्ही अशा पोरीला घेऊन आले, आता घरी चला. मग तुमच्या घरी गेल्यावर तुम्ही कुठेही नाही तुमच्या पोरीले कोणी बोलायला येणार नाही, पण आमच्या घरी आहे तोपर्यंत आमच्या म्हणण्यानुसारच चालायला लागेल. जवळ बुवा तुम्हाला आता चला तुम्ही घरी. असं तुम्ही रमेश भाऊ नाही का? हो चला तुम्ही, चला चला तुम्ही विजय भाऊ, रमेश भाऊ चला तुम्ही, येतोच मी. चला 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 तुम्ही चला, येतोच मी.
का म्हणा कितीक दूर गेला हो बापा जवाई पोरीले घेऊन ना? हा येईन हो आई, जास्त दूर नसन गेला, बसला असन इष्टानावर जाऊन ना. हे गेले ना दोघं जण, हे बसले असतील, येईन. हिम्मत तरी आहे का हो आई माझ्या वयामध्ये? हिम्मत राहिली असती का नाही तर गाडीवर बसून घेऊन चालला गेला असता यवतमाळले घरी. गाडी इथं ठेवून नाही इष्टानावर नसता गेला. हो नाही होऊ शकते बाबा, काही एका हातानं गाडी कशा चालवून लेकराले कसा धरण, तर मोटरनं जातो बा असा विचार केला असन तर गेला गेला असन मोटरनं तर. जाऊ द्या, गेला असन तर गेला असन, उलट्या पायानं वापस येते का नाही तर पाहिजो. अरे एवढी एवढीशी पोरगी राहते तरी काय हो आई, बिना मायनं राहते तरी काय? तू विचार कर. मॅट जवाई आहे, अक्कल नाही त्याले म्हणून घेऊन गेला तो. अक्कल राहिली असती ना अक्कलवान जवाई तर पोरीला एवढ्याशा लेकराला घेऊन गेलाच नसता, समजलं असतं. बेअक्कल जवाई आहे, येते का नाही पाहिजो बरं, येते का नाही तर ते लेकरू राहते का ते? तेच तर सांगून राहिली मी तिले, भैया दिले ते लढूनच राहिली, मंगनपासून लढून राहिली ते, नीरा लढून राहिली ते, माय पोरगी माय पोरगी करून नेलं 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 काय राहते तरी का म्हणलं. अरे ते ऐकूनच नाही राहिली. मग आले बापा जवाई तर काऊन जवाई? हा काहीच नाही समजत का तुम्हाला? ते लेकरू घेऊन ना कुठं गेले होते तुम्ही? कुठपर्यंत गेले होते? कुठं नेलं होतं तिने? हा संध्याकाळच्या पायरी.
आजी काही नाही, तिकडेच नेलो, तिकडेच गेलो होतो. जरासा बाहेर गेलो होतो, जरासा मला बाहेर पावायचं होतं मा पोरीले म्हणून गोष्टी करायचं होतं, बाहेरच गेलो होतो, कुठंच नाही गेलो होतो.
मनीषाला काय म्हणत होते? घरी घेऊन चाललो.
असंच आजी, असंच तिच्या संग मजाक करत होतो.
मजाक करत होते?
हो आजी, मजाकच करत होतो. कुठं आहे मनीषा? कुठं आहे मनीषा? कुठं आहे?
रडून राहिली ते. हा कैची लढून राहिली ते. तुम्ही पोरीला नेलं तेव्हापासून ते लढून राहिली, मग पोरीला आणून द्या, मग पोरीला आणून द्या अशीच करून राहिली. हा तेवढे नाही समजत तुम्हाला, त्या मायपासून पोरीला घेऊन गेले तुम्ही, कैची लढून राहिली ते.
रडून राहिली कुठं आहे?
हाय तिच्या कमऱ्यात.
मामीची घ्यायच्या पाहिले, मी पाहून येतो मनीषाले.
हो आणा, जा समजावा तिले, हे असं बरोबर नाही जवाई बुवा आपण. पाय वा आई आहे जवाई पाय बरं. आता म्हणते काही नाही बोलासाठी नेलं, मजाक करत होतो. हा फालतूगिरी आहे जवायची, काही समजत ना हुमजत, अक्कल तर जवळ जराशी नाही ता जवायले. मजाक करत होतो, टाईम आहे का मजाक करायचा?
राहू दे ना आई, जाऊ दे ना, राहू दे, जास्त नाही बोलाव, जाऊ दे, चुप राह आता, जास्त नको बोलू. काय आता बोल नको म्हणतं, आता बोलतच होती पण आता हसायला लागला जवाई म्हणून मी राहू दिली, नाही तर मी बोलतच होती सादरी. काय बोलून फायदा हो आई, बोलून फायदा नाही, राहू दे राहू दे म्हणतं. अशानच जवाई मग डोक्यावर बसते. काय ना आता मांगल्या वेळेला किती बोललो मी, आणि तिचे बाबा तर कमी बोलले म्हणा, पण गावातल्या बाया इंदिरा, शांताबाई, गंगा ह्या किती बोलल्या. हा तर आता असं करूनच नाही म्हणे, हा सुधरूनच गेला होता. आता अजून हे असं केलं बाबा, आता काय माहीत काय मनात आलं आणि काय डोक्यात येते जवळच्या आता, फेरक्यात येते कोणत्या तर काय फेरक्यात येते ना, समज आहे समज नाही, अक्कल नाही बिलकुल. आता आई एवढा पोलीस आहे तर बिना अकलीनच पोलिसाची ड्युटी करत असन काय? हा हो तेच अक्कल आहे फक्त, दुनियादारीची अक्कल नाही त्याले. राहू दे जाऊ दे आई, तशी काही मनीषा एवढी दुःखात नाही आहे, एवढी दुःखात नाही आहे, दुःखात राहिली असती तिथे राहिलीच नसती त्याच्या घरी.
मनीषा डार्लिंग <laughs> रडून राहिली. <laughs> रडू नको रडू नको मनीषा डार्लिंग, रडू नको, डोळे पुस.
हो जा तिकडे तुम्ही. आणि त्रिशा कुठे?
मामीजी जवळ आहे त्रिशा. रडू नको मनीषा, मजाक केली मजाक केली, रडू नको.
जा तिकडे तुम्ही, बोलायचं नाही मला तुमच्यासोबत. का असं केलं, का नेलं त्रिशाला माझ्याजवळून? किती रडू आला मला.
अरे मजाक केलो ना बा मनीषा, मजाक केलो तुझ्या संग. मला पावाचं होतं, मला बोलायचं होतं मा पोरी संग.
इथे नाही बोलणं होत होतं, इथे नाही बघणं होत होतं. मजाक केली म्हणता, अशी कशी मजाक केली? ते किती तन तन माझ्याजवळून घेऊन गेले आणि तू ये, तू राह माहेरी, तू राह माहेरी, मी जाते, मी जातो. काय होय हे सगळं एवढी मोठी मजाक? आणि माझ्या मुलीसोबत मजाक नाही करायची कधी. हो आता सांगून देते, लहान आहे ती सध्या.
अरे यार रडू नको ना मनीषा, मजाक केली. आता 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 हे पाय, आता गाणं म्हणू काय, गाणं म्हणू का आता? मजाक केली म्हणून राहिलो ना. पाय माझ्या माईकडे पाय, माईकडे पाय.
जा तिकडे तुम्ही, मी बोलत नाही तुमच्याशी, जा बाहेर बसा.
अरे यार मनीषा असं नको करू, माझ्या माझ्यासोबत बोल बोल बा, असं नको करू.
नाही बोलायचं मला, जा तुम्ही तिकडं.
इकडे पाय, इकडे पाय मनीषा, इकडे पाय. I love you यार मनीषा, थोडीशी मजाक केली, थोडीशीच मजाक केली तर एवढी रागावतं काय?
ही थोडीशी ही थोडीशी मजाक, आणि जास्त केली तर?
अरे अरे झालं ना यार, झालं ना. अजा तुया जवळ काही रीत नाही का? डोक्यावर पडलेलं जवळ आहे तू अजा. जवळ नाही ना का रमेश, मा भाऊजी लागते ना. मनीषाबाई मापेक्षा मोठी आहे ना, मा भाऊजी होय, मा जवळ नाही होय. हा बरं, तुझ्या भाऊजीले पण समजत नाही अजा, काहीच नाही समजत, लय डोक्यावर पडलेला भाऊजी आहे तुवा, म्हणजे अक्कल नाही असं समजा. काऊन काय केलं भाऊजीनं, असं बोलून राहिला तू रमेश? अरे अजा आता थोड्या वेळा अगोदर लहान बाईले घेऊन ना त्या तिकडे बस स्टँडवर गेला होता. आम्ही गेलो बा, तू आई आली होती त्याच्या मांग मांग, आणि मग तू आईले आम्ही म्हटलो जा काकू तुम्ही घरी, आम्ही त्याईले जातो समजावतो, घरी पाठवतो. आम्ही गेलो बा मग तिथं बस स्टँडवर, तर बसले होते पोरीले घेऊन बसले होते तिथं बस स्टँडवर एवढ्या अंधारामध्ये. आता दहा पंधरा मिनिटाची गोष्ट. तर आम्ही समजावलो बा आणि घेऊन आलो घरी.
अजा काही भांडण गिंडण होतं का काही जवळसोबत? तर असे आणि मग कसे म्हणते का माय पोरगी वर म्हणते, मी कधीच कुठेही घेऊन जाईन म्हणते. काही भांडण गिंडण होतं का? भांडले होते का काही जवळसोबत? मला तर माहित नाही विजय भाऊ का कोण भांडलं काय नाही. मग ताईनं तर मला सांगितलंच नाही. मग ताई म्हणे बा मनीषा ताई का ते भाऊजी येऊन राहिले म्हणे अं, त्रिशाले पावाले. तो तसं तर नाही सांगितलं का भांडण झालं काही, आल्यावर कदाचित झालं असं भांडण तर माहित नाही बा, मी वावरात गेलो होतो. नाही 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 का अजा, हो हो भांडण गिंडण नाही. विजय भाऊ तुम्हीच तर विचारलं होतं कमला काकूले का भांडण काय फिनसलं का काही म्हणून. कमला काकूचं तसं काही नाही झालं म्हणे. अरे हो रमेश, कमला काकू तर म्हणे भांडण नाही काही नाही काहीच नाही म्हणे, आले जवळ आणि पोरीले घेऊन त्यांना त्यांना चालले गेले म्हणे बोलून ना. अशा म्हणे बा तू ये अशी म्हणे भांडण नाही काही नाही. म्हणून म्हणतो अजय तुझ्या भाऊजी डोक्यावर पडलेला आहे, भांडण नाही काही नाही काही नाही, पोरीले घेऊन चालला बस स्टँडवर काहीच काही. पाहतो बरं जाऊन घरी बोलतो बरं जरा असा भाऊजीले, असे काऊन वागले तर काही बी. एक स्वाभाविक गोष्ट अजा, एक स्वाभाविक गोष्ट, आज जर का लहान बाईले काही झालं हा एवढ्या संध्याकाळचे ते घेऊन गेले, ढोरं वासरं येवाचा टाईम, लहान बाईले काही झालं, जवाई तर आता येऊन पाहून न चालला जाईल, त्याच्या मागं जर पोरीले काही झालं तर मग काय म्हणून तू विचार कर का माहेरी राहिली म्हणून माई पोरगीले असं झालं, असं होईल ना अजा. म्हणून असं नव्हतं करायचं होतं जवायले, समजायला पाहिजे जवायले. पाहतो मी रमेश भाऊ, पाहतो मी बोल बोलतो जवायले आता, मा भाऊजी भाऊजीला बोलतो आता मी, काहून असं केलं त्यानं. काय म्हणते मग जवाई, पीक पाणी घे, हरभरा गहू चांगला आहे मामाजी, पीक पाणी सर्व ठीक आहे. तुमचं? आमचं हो ठीकच आहे, आमचं बी ठीक आहे. अजून तब्येत पाणी भाऊची बाईची चांगली आहे, चांगली आहे मामाजी, सगळ्याची तब्येत पाणी सगळं चांगलंच आहे. बरं मग कशी सुरू आहे तुमची ड्युटी, काय म्हणते ड्युटी? काय नाही मामाजी, चालू आहे आपलं, दहा वाजता जातो नऊ वाजता येतो, चालू राहते. असं असं चांगलं चांगलं आहे. तर चला आता मामाजी मामीजी निघतो आता, दहा वाजे तरी अकरा वाजे तरी पोहोचून जातो.
हम्म काहीतरी जवळ बुवा. आता स्वयंपाक केला आहे ना, जेवण खाऊन करा आणि मुक्काम करा, उद्या सकाळी जा.
हो जवाई, आता जाऊ देत नाही मी तुम्हाला. आता रातचे कुठं चालले तुम्ही? रातचा परवास बी बरोबर नाही. आता स्वयंपाक केला मस्त, भाजी गिजी आणलो मस्त, आता मस्त जेवण करा आणि बस आराम करा मस्त रातभर. अरे नाही ना नाही ना मामाजी, मी सांगून ठेवलो आईले येतोच म्हणून, आई वाट पाहिन.
फोन करून द्या ना तर पहिले फोन करून द्या आणि सांगून द्या का मी येत नाही म्हणून, सांगून द्या फोन करून, पण जाऊ नका आज.
नाही नाही मामीजी, उद्या ड्युटीवर हजर व्हावं लागते.
आता इकडून डायरेक्ट ड्युटीवरच जा ना तुम्ही, जेवण खाऊन करून, आणि संध्याकाळचे मग घरी. कुठं गेलता रे अज्जा, लई वेळचा घरी नाही.
आई मी वावरात गेलो होतो, वावरातून आलो तर मला माहीत पडलं.
काय काय माहीत पडलं तुले?
सांगतो ना आता.
भाऊजी हा बोला साडेसात, लय वेळ चाललो मी, तुम्हीच नाही होते घरी, वावरात गेले होते वाटते. हो मी कुठेही जावं पण तुम्हाला अक्कल नाही भाऊजी, जराशी बी तुम्हाला अक्कल नाही. असे कसे वागता तुम्ही काहीतरी? काहून बा काय केलं मी? काय केलं मलेच विचारता? आल्याबरोबर मा भाषेला घेऊन कुठं चालले होते तुम्ही? सडकीवर नेलं होतं म्हणते, मले गावातून माहीत पडलं. गावातले सगळे लोक म्हणून राहिले का जवळ आले अक्कल नाही म्हणे, कसा वागते जवाई, असे तसे साऱ्या लोकांमध्ये इज्जत खराब केली तुम्ही जवाई आमची, आमच्या गावात येऊन न. कायची इज्जत खराब केली? मा पोरीला नेलो, लोकांच्या पोरीला नेलो का? का झगडा केलो, काय केलो? नाही, लहानसं लेकरू आहे ते, त्या लेकराला काही झालं असतं तर मग कोण जबाबदार राहिलं असतं भाऊजी? कोण जबाबदार राहिलं असतं सांगा तुम्ही? काय झालं असतं? काही नाही झालं असतं, काही नाही होत, काही नाच काही नाही होत.
काऊन नाही होत जवाई? बरोबर बोलून राहिला माया नातू. व्हायला बसलो ना तर उल्लिशानं होते, उल्लिशानं खांडूक मोठं होते. बरोबर बोलून राहिला तो. हो तुम्ही केलंच त्याचं, मग आधीच बोलत होती मी तुम्हाला, पण तुम्ही पहिलेच येऊन हसून दिलं ना, राहिलं माय बोलणं.
अरे काही नाच काही नाही होत बोलून राहिले. काय कायच्या कायच्या मध्ये बोलून राहिले तुम्ही? मले अक्कल नाही म्हणते. तुला लय अक्कल आहे का अजा? लहान आहे तू, लहान आहे सारखा वाघ, मोठा हो मी तुझ्यापेक्षा. असा कसा बोलून राहिला तुम्हाला? हो पण मोठे बी तुम्ही, मोठे बी आहे तरी भाऊजी तुम्ही हरकत लाईण्यासारखी केली, तसं नाही करायचं होतं तुम्हाला. काऊन घेऊन गेले तुम्ही मा भाषीले? नाही पोरगी वय भाशी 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 ठेवजो घरीच मग भाशीले. हो तर मा पोरीले मी घेऊन गेलो, आता घेऊन जाऊ शकतो. तू रोखशील का मला? मा घरी आहे तोपर्यंत माझी जबाबदारी आहे ते. काय म्हटलं भाऊजी, मा घरी आहे तोपर्यंत माझी जबाबदारी आहे. तुमच्या घरी गेल्यावर तुम्ही कुठे घेऊन जा, मी बोलायला नाही येईन. अरे अजा काय झालं रे? मला तर काही कळू दे, मला तर काही माहित नाही काय झालं. बाबा हे पा मी वावरातून येऊन राहिलो होतो तर विजय भाऊ आणि रमेश भाऊ दोघं जण मला भेटले, ते मला टोकाले लागले का अजा त्या जवळले अक्कल नाही, त्या भाऊजीले अक्कल नाही, पोरीले घेऊन इष्टानावर गेले होते हे, त्रिशाले घेऊन राता रात्रीचे संध्याकाळची रात झाल्यावर इष्टानावर गेले होते म्हणते, तिथं बसले होते म्हणते. हे दोघं गेले, आई मागं मागं गेली होती म्हणते, आणि मग हे दोघं गेले आणि यायले समजावून घरी आणलं म्हणते. अशी तर हरकत केली भाऊजीनं. काय जवाई बुवा कसं हे, हे अशी पोट्टमशाही करणं परवडते का जवाई बुवा? आता तुम्हाला तर एका लेकराचे बाप झाले तुम्ही, आता चांगले सरळ वागा, मस्त चांगले राहा. काय केलं मामाजी, काय गलत केलं मी? माय पोरगी होय, माय लेकरू आहे, मी घेऊन गेलो. नाही पण जवळ बुवा थोडासा वेळ टाईम ते पाहावं लागते ना. तुम्ही संध्याकाळचे घेऊन गेले म्हणता, लेकरू सध्या लहान आहे, मोठी नाही. मोठी राहिली असती तर चला आपण समजून घेतलो असतो, पण लेकरू लहान आहे तर एवढं लहान लेकराले संध्याकाळचं बाहेर घेऊन घुमणं बरोबर नाही आहे जवाई बुवा, समजून घ्या. आता केलं पुन्हा असं करू नका. भाऊजी तुम्ही पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे म्हणता तेवढंही नाही समजत तुम्हाला? अरे सारं सारं समजते मला, सारं समजते, त्यापेक्षा अनुभवानं वयानं साऱ्याच गोष्टीनं मोठा हो मी, सारं समजते. तू बोल नको नाही एक झापड मारून नेन. भाऊजी मले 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 झापड मारा, मा घरी येऊन मला झापड मारा तुम्ही. अ मारन, लहान आहे तुम्हापेक्षा मारन मी, चुप नाही राहिला तर. पाय लागू काय बा तुमच्या भाऊजी, तुम्हाला तुमची चूक करूनच नाही राहिली, मी बरोबरच केलं म्हणता. पाय लागतं काय?
घे लाग या लाग पाय लाग. अरे बसा बसा जवाई बुवा बसा. नाही मामाजी पाय लागतो म्हणते ना तो.
बसा जावाई बुवा बसा.
अवकात नाही आहे तुमची भाऊजी मा बहिणीले सांभाळायची. राहू द्या इथंच मा बहिणीले, मी पाहतो मा बहिणीले आणि मा भाषीले बी. चालले जा.
अजा राहू दे ना, जास्त नको बोलू ना.
आई तू थांब, यायले बोललो नाही म्हणजे कधी डोक्यावर चढते. ठेव मग तुझ्या बहिणीले तुझ्याच घरी, चाललो मी.
हम्म माय बाई कमलाचा जवळ चांगलं भांडणच करून राहिला, कडाकायचा जोर जोरानं आवाज येऊन राहिला बाहेरच. चल शांताबाईला सांगतो. अ शांताबाई बैरमची यात्रा झाली काय वा? नाही व्हायची असन, वीस तारखेला सुरू होते वाटते. वीस तारखेला तर फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत, तर फेब्रुवारीचा पहिला आठवडा तर झाला वा. आजची तर नऊ तारीख आली, झाली असन बाई. नाही गेलो असतो म्हणतो मस्त चार पाच जणी, तर तुरी गिरी सोंगून झाले आता तुया, तर एक दिवसाची अजून सुट्टी पाडून चाललो गेलो असतो. हा जरासं हिंडणं घुमणं झालं असतं आपलं. तर काय माहित बापा सुरू आहे का नाही आहे, कोणास ठाऊक बापा. हाव गंगा आहे का सुरू? मला नाही माहित बापा, मी कधी गेलीच नाही ना त्या यात्रेत. अमा इथं तर सगळी पलटणच आहे. काऊन वा मुन्नी ये ना तू बस. हा हो मी कमलाच्या घरी गेली होती. हा तर हाकललं काय मग गेलं तुले? नाही हो कशी बोलतो तू इंदिरा, का भीक मागायला गेलती काय हाकलन मला ते? मग कायले गेलती तू संध्याकाळच्या पाहिजे तिच्या घरी? हा अशीच गेली होती, जेवण खावणं झाले म्हणलं चाल जराशी जाऊन पाहतो म्हटलं कमलाच्या घरी, तिच्या नातीन लगी पाहतो म्हटलं, तर गेली होती. तर हा तर बोलली काय उलटी शिदी तुले नाही? थांब ना वा इंदिरा, थांब ना जराशी, तू बोलू दे ना मले, बोलूच नाही देऊन राहिली आपली समोर समोरच. <laughs> बोल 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 बोल, काय झालं मग? गेली होती तू, मग काय झालं? <laughs> अहो जोर जोरानं आवाज येऊन राहिला तिच्या घरून तर भांडणाचा. भांडणाचा? कोण भांडून राहिलं तर? ते नवरा बायकोच भांडून राहिले काय? नाही नवरा बायको नाही, अजाचा आणि जवायाचा, जवायाला आणि तिचा जवायाचा दोघाचा आवाज येऊन राहिला बाई जोरानं, दोघं भांडून राहिले. आणि मंदा मंदात हे सगळे आरामानं बोलते, पण जवाई आणि अजा घाडे जोर जोरानं भांडून राहिले. अमाय हो हो माईचा रमेश सांगे हो, म्हणूनच बोलतच ना ज्या जवायले. काहून हो काय झालं, काय केलं जवायानं? अहो जवाई आला म्हणते घरी आणि मनीषाले बोलला म्हणते तू इथंच राह आता, तू येऊच नको, आणि पोरीले घेऊन ना त्या तिकडे अंधाराचा बस स्टँडवर गेला होता म्हणे, तिथं जाऊन बसला होता म्हणे. अमाय येडपोटच आहे जवाई तर बापा, मग लहानशा लेकराला अंधारात घेऊन गेलता म्हणे काय अंधाराचा? हो अंधाराचा, संध्याकाळ झाली होती म्हणे, सात साडेसात सात वाजले होते, तर घेऊन गेला होता म्हणे. त्याच्या मांग मांग कमला चालली होती म्हणे, तर मग हे होते तर मग हेच गेले म्हणते तिथं, त्याला समजाव समजाव करून घरी पाठवला, तर म्हणून बोलत असन ते पोट्ट.
त्याले. हो पाय असं आहे तिचा जवाई खरंच कमलाचा जवाई म्हणा ना. चुप राहा बापा, कधी काय करण काही समजत नाही.
हो घाडे जोरा जोरानं भांडून राहिले बापा. रम मला ऐकू तर बरोबर आला नाही, पण रज रा- रा- अ- अजय काय म्हणते, अवकात नाही म्हणते तुमच्या, असं तसं बोलून राहिला बापा तो.
माय बाई एवढं बोलून राहिला. हम्म. चाल बरं शांता, जाऊन पाहू आपण.
काय लेवा त्याच्या घरचं भांडण नाही, त्या घरच्या भांडणात कायले जाता? अ, जाऊ नका.
काय झालं घरचं होय तर पाहून येऊ ना जरासं. तर मांग मांग नाही बोललो होतो का आपण जवायला? तर पाहू ना जरासं बोलून. चाल ना, चालतं का शांता? हो चाल बरं, पाहू. बोलू तर नाही म्हणा काय की, पाहू बोलाची गरज पडली तर मग बोलू. चालतं काय हो गंगा तू? चाल चाल तर शिंत जाऊ चारही जणी. थंडाच होते तिचा जवाई मग आपल्याला पाहून. हो चाल बरं.